घेताच नाव ज्याचे हो उन्नत हा माझा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
अभिमान विकासाचा, विश्वास भविष्याचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा.
हे राज्य विकासाचे, व्यापार उद्यमाचे, प्रगतीचे पूल इथे पायाभूत सुविधांचे.
ठेवला जगा पुढती साचा जणू प्रगतीचा, सर्वात पुढे आहे हा महाराष्ट्र माझा. ही जननी वीरांची, हा मुलुख विचारांचा, सामर्थ्य चळवळींचे, इतिहास कणा त्यांचा.
चालवितो निर्धारे वारसाच शिवबाचा, रे म्हणून पुढे आहे हा महाराष्ट्र माझा. जाणून प्रश्न चाले अभ्यास जनहिताचा, येऊ दे शिरावरती किती भार अपेक्षांचा.
घेतला विडा हाती परिवर्तन क्रांतीचा, राहील पुढे नेहमी हा महाराष्ट्र माझा.
हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा, हा महाराष्ट्र माझा.
नमस्कार, महाराष्ट्र माझाच्या बातमीपत्रात आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी.
कोळाने गावात ओम शिवयोगी गुरु गोरक्षनाथ महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा शोभायात्रा झाली संपन्न. धुळे जिल्हा परिषदमध्ये सभापती, बाल कल्याण सभापती, शिक्षण खाते सभापतीसाठी झाली निवड. धुळे शहरातील श्री सिद्धेश्वर मंदिरात गणेश जयंतीनिमित्त विविध कार्यक्रम झाले संपन्न. मुक्काम पोस्ट कोळाणे, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथील ओम शिव योगी गुरु गोरक्षनाथ महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा सोहळा शोभायात्रेचा कोळाने गावातील विठ्ठल मंदिरापासून गोरक्षनाथ महाराज मूर्तीची पूजापाठ करून शोभायात्रा काढण्यात आली. प्रत्येक घरोघरी मूर्तीची पूजा करण्यात आले.
29/1/2020ला मूर्ती प्राणप्रतिष्ठा, कलश स्थापना, यज्ञ पूर्णाहुती, संत संत सत्संग व महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. तसेच पूज्य स्वामी दिनेश गिरी महाराज यांचे 11 सुश्राव्य प्रवचनाचा कार्यक्रम होईल असे आधार पाटील यांनी सांगितले. या शोभायात्रेच्या वेळी आधार तुकाराम पाटील, एकनाथ महाराज, बापू पद्मार, कैलास पद्मार, दयाराम पद्मार, पद्मार भाऊराव पद्मार, समाधान मोरे, रामकृष्ण पाटील, युवराज मोरे, विकास पद्मार, विश्राम पद्मार, जगन पद्मार, साहेबराव मोरे व पंचकोशीतील ग्रामस्थ मोठ्या संख्येने शोभायात्रेला उपस्थित होते.
आधार तुकाराम पद्मर, राहणार मुक्काम पोस्ट कौळाणे गाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक, जिल्हा नाशिक. ओम शिवयोगी गुरु गोरक्षनाथ महाराज यांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा आम्ही 28, 29 या 2 दिवसाचा कार्यक्रम आम्ही सर्व गाव मिळून करत आहे. तरी सर्व गावाची आम्हाला पूर्णपणे साथ आहे. तो आमचे महाराज कळवाणे रोड इथं मंदिर बांधलेलं आहे. कळवाण्यापासून कमीत कमी 1.5 किलोमीटर अंतरावर मंदिर आहे आमचं. सर्व गाव मिळून गोरक्षनाथ महाराजांची मूर्ती प्राणप्रतिष्ठा करीत आहे. आजचा कार्यक्रम म्हणजे शोभायात्रा आहे. नंतर रात्री 9 ते 11 लांबकानीचे महाराजांचे वामन महाराजांचे कीर्तन राहील व उद्या होम यज्ञ व पूर्ण आहुती राहील व दुपारी वेरूळ अजेंडाचे दिनेश गिरी महाराज यांचे सुश्राव्य याने प्रवचन राहील. व आमचे एक बंधू, मोठे बंधू एकनाथजी महाराज यांची देवावर श्रद्धा होती. ते श्रद्धा असल्यामुळे त्यांनी आपल्याला सांगितलं की आपलं वडीलोपार्जित दैवत आहे, ते आपल्याला त्याचं मंदिर प्राणप्रतिष्ठा करायचे आहे. त्याच्यामुळे आम्ही सर्व गाव मिळून एक पूर्ण काम करत आहे.
कवळाने गाव येथील रहिवासी असून रवींद्र गोरख मोरे माझं नाव आहे. आमच्या या गावांमध्ये जवळपास सर्व दैवत आता मोठ्या उत्साहाने नांदत आहेत. सर्व मंदिरे झालेले आहेत. फक्त गुरु गोरक्षनाथ यांचीच कमतरता होती आणि आजच्या या कार्यक्रमात तीही आमची पूर्तता होते. त्यामुळे सर्व गाव अगदी आनंदात या उत्साह सोहळ्यात सहभागी आहे. धन्यवाद.
आजच्या बातमीपत्र येथेच संपले. पुन्हा भेटूया पुढच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.